तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
सोम्या का लागला कालवा करायला? त्याची आई नेली काय लांब? सोम्या, सोम्याला नाही का न्यायचं?
नेऊ की त्याला बी.
त्याला बी न्यायचंय ना?
सोडते का जरा त्याला?
सोडून देईल का हो आता मला?
बांधू आज म्हणलं जरा एका जागेला वैरण बी टाकायचं काय नाही.
नाही जरा फिरली, पाय मोकळा झाला म्हणजे मग पुन्हा वैरण बी खातीत चांगली.
हा, नाहीतर खात नाही तिला.
सोम्या डुसण्या दिल बरं का.
चल चल ये.
येत आहे का बांधून?
येतो बांधून मी.
बरं बरं. दळण आणायचंय.
हा, जातो गावात आता.
हा, दळणं संपले ती, काल मी दळणं करून ठेवले ती. आणि आई आता उठली उशिरा आणि उठले की आमचं घरातलं काम चालू होतं. पोरांना शाळेलाही जायचं होतं. पोरं शाळेला गेली नाही, तिकडे गेली. माझ्या हाताने मला जास्त जड कामं अजून करता येत नाही ती. आपलं वर्ष एवढं असं जड त्रासदायकच जाणार आहे आपल्यासाठी. त्याच्यामुळे आई मदत करू लागते. म्हणते आली तर देती म्हणली तुला चाळून तुरीच्या काटक्या काढून. <laughs> अगं चल आता, आलीच म्हणती दमच निघत नाही हिला. होय गाई, चल आता नाश्ता वगैरे करून येऊ परत. हा, आंघोळ ही करून घे, नाश्ता करून घेऊ आणि मग येऊ इकडं. हा, बरंच केलं की अगं तू एवढा ढिगारा नीट केला, इकडे एवढा राहिलाय. चल चल चल, नाश्ताही करून येऊ परत.
लगेच कसं आले का? थांब की थोड्या वेळ, एवढ्या करू दे.
एवढं करू दे. बर, तुला आज जाऊनच देत नाही पण मी. तू किती बी सकाळ सकाळ करत बस काम, मी दिवसभर तुला जाऊन देणार नाही.
अगं दळण दळायचं.
हाय त्या पोरी तिथं काय करत नाही त्या होय. जरा थोडा अंगावर पडू दे त्यांच्या बी.
जायचं तर लवकर करते ते की, पण आता देवाची पंगत आहे उद्याच्याला.
मग असं दे, उद्या जा मग.
हा, उद्या जाऊन का व्हायचं?
<laughs>
दळण करायचंय, नाही त्यांनी केलं तर पुरतं.
दान करून ठेवलं या चट जायते त्या. काय लांब जायचंय? हाय की घरी गिरण.
हाय की म्हणा, पण असलं म्हणजे बरं असतं.
आज आपल्याला भाजीपाला काढताना कोण दिसतंय बघा.
<laughs> मी काढतोय भाजीपाला. टाका चिकट पिशवी.
टाका की.
कशासाठी काढताय काय काय बोला तरी.
घरी न्यायचं आहे गावात भाजीपाला.
गावात मी काल परवा तर दिलाय.
शीतल यायची ना, त्याच्यामुळे आईने सांगितलं भाजीपाला घेऊन ये. मग चला, चिगळ काढतोय आता. तर काल नेमकं काय झालं, काल पाणी दिलेलं आहे मोटर रात्रीच्याला आपण.
चिगळ आता नाही एवढी विशेष राहिली. रात्रभर मोटर चालू होती ह्याच्यावर, त्यामुळे चिखल आहे.
मोटर चालू होती त्याच्यामुळं आता चिगळ काढायला एवढं काही जमणार नाही. चिखलात जिथं कोरडं रान असतं तिथले चिगळ नीट निघते. रान जर भजवलं तर मग चिगळ निघत नाही. तर आता जिथं कोरडं आहे तिथले तिथले काढावं लागणार आहे चिगळ आपल्याला. कुठं आहे अजून बघ की,
पलीकडेच आहे हो पाठीमागं.
तिकडंच आहे.
जमते का?
होय जमते. तू काढू लागितलं तर बरं होईल. मला जरा थोडीशी मदत कर चिगळ काढण्यात.
<laughs> बिना मदतीचं काम करा हो.
बाकी ए टमाटो लगा लय भारी आलेलं का देशी देशी टमाटो मोठं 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 झालं.
काय हो? हा मोठी झाली ती, मोठी झाली ती.
पिका ना ते पण पटापटा.
हा इकडं फ्लावर काढायला चालू आहे. फ्लावर आहेत मोठं मोठं झालेलं आहे बरं का. ही थोडासा पिवळा झालाय पण ती चांगला आहे. आणि इकडं कोबी मात्र का नाही असं किडलं ते, कोबी काढण्यासारखं राहिलंच नाही तर. त्याची पानं काढून टाका खालीच.
मी निघालो गावात आता, थोडं पेरू घेतो आणि जातो. भाजीपाला घेतलाय बऱ्यापैकी. गवते ते का लय बी पिकलेलं नको काढवा, गाबळ गाबळ काढ. पिकलेलं मग टिकत नाही तर प्रवासात. आहे का आणलं बघ.
आला का?
हां आणलं सगळं. फ्लावरचं 2 गड्डा आणले ते, जेवढं जमतंय तेवढं पिशवी भरून आणली.
होय.
बरं, आज जाणार आहे लग्नाला तुम्ही?
हम्म.
तात्या कुठे गेलं?
गेल्या तर बाहेर तिकडे देवळाकडे गेलं काही.
हां हां, बोर बाहेर आहे ते का मस्त आहे ती. मी खाणार आहे आता निम्मी, तर मी खाणार आहे त्यातली.
खाल्ली का? शितवायला दिदीला आणले ती रे.
मग मी तर काय करू आता, मला बी खाऊ वाटते ते बोरं लय.
खा तू बी खा, तिला देते उशी.
भाकरी बाजरीची आहे ना का ग?
हा. शितवाय म्हणले मला कर बाजरीची भाकरी.
आणि जेवणार नाही का लग्नात ते? इथे येणार आहे का?
कोणा आता काय करते सांगते म्हणली मी.
बर. डॉन आला. डॉन का रे, किती 3 दिवस नव्हता, कुठे गेलता? फरार.
चला, होय का? चला. आलो गावातनं घरी. आता भरायची तूर. आणि इथं बघा एक फुलपाखरू.
चाललं.
थांब थांब थांब. फुलांवर बसतंय, फुलामधला रस पितंय सदाफुली. तर तूर आणायची राहिली आपण. काल आणले 4-5 पिशव्या, अंधार पडला परत. आता ती सगळी तूर इकडे घेऊन यायची आणि आज सगळं अलीकडल्या एकरातलं सगळं व्यवस्थित करायचं, राहिलेली तूर पण करायची आणि मग उद्यापासून तिकडचं चालू करायचं. नाहीतर ही पावसाचं वातावरण गेल्यावर चालू करावं असं वाटायला लागले मला. वरच्या तुरीतलं जी कापलेलं आहे का ती तूर करून घ्यावी असं वाटायला लागले मला.
घेऊ की.
तर मी चाललो आता गायींकडे, पाणी पाजून घेतो गायींना आणि परत वैरण टाकू त्यांना. चांगलं आज गवतात बांधलेले दिवसांनी तर गवत खायला लागलं चांगलं. वाळलं का असाना पण त्यांना बांधलं का नाही मग वैरण खाते ते, नाहीतर वैरण खात नाही ते. चिंगी तर वाटच बघते, ताण लागली असेल आता. ते पाणी चिंगी चल. चिंगी गवत धरलंय तोंडात आता. चिंगीला मुगाचं बुसकाट ठेवलं, लय आवडीनं खायला लागले. दोघांना पण काहीतरी टाकावं लागणार आहे. ह्यांना काहीतरी टाकावं लागेल का? बरं, आता काय करायचं म्हणले?
गोळा करीत राहिलं तेवढं घेऊ करून.
म्हणजे एक तुकडं बिनगुरी होते.
गोळा करून घ्यायचं ना, थोडं थोडंच आहे ना.
थोडंच आहे तरी 10 एक पिंडकी होते ना.
मला फुल शर्ट पाहिजे, ते गोळा हाताला लय वरबडणार आहे.
इथं आहे दरवाजापाशी पिवळा शर्ट जुना घाला की.
हां चल.
काय गा कशाच्या गवारीच्या शेंगा त्या दिवशी तोडल्या त्या, आता किती थोड्याच निघतेल्या. नको नको. इकडे आमचं तुरी वाहायचं काम चालू आहे. अगं राहू दे, संध्याकाळी बघू. आई तिकडे म्हणते डब्याला शेंगा तोडू का?
तर एवढा ढिगारा अजून झालाय की त्या दिवशी आणला नव्हता, उशीर झाला होता, अंधार पडला होता आणि काल काय आपल्याला जमलं नाही, त्याच्यामुळं आता ही एवढी तूर करून घ्यायची तरी बरीच होईल ही.
क्विंटल भर होईल.
आणू का ट्रॅक्टर?
होय, पाणी पिऊन येऊ की.
पाणी हे प्यायचं असलं तर चल चला चला पाणी हे पिऊन येऊ. अजून तशा अशा काय काय ठिकाणी मागं ठेवलं आहे मी, कारण की शेंगावाल्या होत्या जरा हिरव्या होत्या, आता लागल्या वाळायला. परत ही एकदा काढून घ्यायचं, ट्रॅक्टरमध्ये टाकून द्यायचं परत.
घरी खायला होती मागची तूर.
होय तसं पण होईल.
पाहिली की होती बा.
तर परत आज आपल्याला अजून 1 क्विंटल झाली जवळजवळ. आणि ह्या पिशव्या सगळ्या आता घरी न्यायच्या ते. काल जवळजवळ 5 4 5 किती नेल्या का? 5 पिशव्या नेल्या का?
कच्च बांधून पाच नेल्या त्या.
मग आज तोंड लावलेले इथं 6 पिशव्या आहेत जवळजवळ, तोंड लावून 6 ते 7 पिशव्या आहेत. बऱ्यापैकी आपल्याला इथं तूर झाले. तर क्षितिजला बोलवतो आता, ते सगळ्या पिशव्या घरात नेऊन टाकायच्या. ए क्षितिज,
आता पकड चांगली बसली.
सावकाश. हां हां. तर मित्रांनो आपली तूर ही व्यवस्थित आतमध्ये आणून टाकली. आता आपला वरचा 1 एकर राहिलेला आहे, म्हणजे तूर करायचा. तर त्यातल्या निम्म्या तुरी आपण कापून घेतलेल्या आहेत, निम्म्या तुरी राहिलेल्या आहेत आपल्या. आता त्या निम्म्या राहिलेल्या तुरी कापून घेतल्या की तिथली तूर करून घ्यायची, तिथले काय होईल ते होईल. जवळजवळ आपल्याला इकडची 7 क्विंटल तूर झाली अलीकडं एका एकरात. आता पलीकडे किती होती ती बघू आपण. आणि म्हणजे समाधानकारक उत्पन्न निघालं. आपण त्याला कुठलं रासायनिक खत टाकलं नाही, काय नाही काय नाही, फक्त खुरपण व्यवस्थित केलं त्याला, त्यात तण येऊन दिलं नाही, त्यातली जी मेहनत आहे ती मेहनत एकदम व्यवस्थित केली, त्याच्यामुळं आपल्याला बऱ्यापैकी चांगली तूर झाली. आणि सगळ्यात जास्त श्रेय म्हणजे मधमाशांना जातं. त्यांनी पॉलिनेशन चांगलं केलं. आपण जे मधमाशाची पेटी आपण आणली होती गावात इथं, आणि इथं एक पेटी होती, दोन पेट्या आपल्या इथं होत्या, तर त्यांनी एकदम पॉलिनेशन चांगलं केलं. त्याच्यामुळं तूर अशी मोठीच्या मोठी झाली. हे मधमाशांचं महत्त्व. पॉलिनेशन जर व्यवस्थित झालं तर फळाचा आकार मोठा होतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.